नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. 1 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या झाली. त्याच्या अगोदर 15 दिवस श्राद्ध पक्ष होता. माझ्याकडे ज्या भाविकांनी नावं पाठवली त्या तिथीनुसार आणि त्यानंतर राहिलेल्या सर्वांचं 1 ऑक्टोबरला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करण्यात आलं. जवळजवळ 100पेक्षा जास्त भाविकांनी माझ्याशी संपर्क साधला होता, पूर्वजांची नावं पाठवली होती. ते कार्य झाल्यानंतर नंतर मी एक अभिषेक करून घेतला कुटुंबाचा आणि सर्वांना पोहोच पाठवलेली आहे. त्यानंतर त्या गोष्टीला आता 15 दिवस होऊन गेले. अनेक भाविकांनी माझ्याशी संपर्क साधला आणि म्हणाले, अहो आम्हाला अगोदर कळालं नाही, अमुक करायचं होतं, तमुक करायचं होतं. जवळजवळ 400-450 लोकांनी संपर्क साधला, पण ती वेळ निघून गेली. जरी वेळ निघून गेली असली तरी वर्षभर पिठापूरला आपण पूर्वजांचं श्राद्ध, पिंड दान आणि तुमचं तर्पण करू शकतो. जे भाविक पिठापूरला येतील त्यांनी परस्पर जाऊन केलं तरी चालतं. सरकारी पावती, त्याच्यानंतर गुरुजींची योग्य वर्गणी, देणगी आणि त्याच्यानंतर साधारण 1.5-2 तासाचा विधी असतो. त्यामुळे पूर्वजांचं तर समाधान होतं असेल, परंतु आपलं समाधान मात्र फार होतं. ज्या भाविकांना या परवाच्या कार्यक्रमात भाग घेता आला नाही त्यांना मी सहकार्य करू इच्छितो की वर्षभर आपण गुरुजींकडून हा विधी करू शकतो. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी माझ्याकडे जर नाव, गोत्र आणि तुमच्या पूर्वजांची नावं पाठवली तरी मी गुरुजींच्या संपर्कात राहून त्या त्यावेळी ते करण्याचा प्रयत्न करेल. वर्षभर केव्हाही केले तरी चालू शकतं. अत्यंत सोपा विधी आहे, खर्चिक नाही, कुणाला मी पैसे मागणार नाही, कारण आपण जीवन जगत असताना समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. मी काय करतो हे वारंवार सांगणंही योग्य नाही. अनेकांना मी पिठापुरा नेऊन आणलं श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेने. तिथं शिधा वाटप चालू असतं, अनेकांना मोफत राहायची व्यवस्था करत असतो. त्यात ही एक कल्पना सुचली की आपण आपल्या पूर्वजांसाठी आपण करतोच, पण इतरांच्या पूर्वजांसाठी केलं, त्यांच्या अडीअडचणीमुळे ते येऊ शकत नसले तरी त्यांचे कोणी नातेवाईक म्हणजे आपण समाजातलं असल्यामुळं, राहत असल्यामुळं ते आपले कोण ना कोणतरी लांबून लागतच असतात. आणि शेवटी आपण समाजशील आहोत आणि समाजातील व्यक्तींसाठी एवढं करायलाच पाहिजे. पाठवलेली नावं गुरुजींना द्यायची, त्यांना काही दक्षिणा द्यायची, कार्य होऊन जातं. पण जे गुरुजी करतात ते अत्यंत चांगल्या भावनेने करतात. आणि पिठापूर हे पिंडदान तर्पण करण्यासाठी प्रसिद्ध असं स्थान आणि अतिशय पुण्यमय स्थान आहे. बऱ्याच लोकांना काशीला जाता येत नाही, त्यांना आता हल्ली पिठापूर आहे आणि पिठापूरमध्ये आंध्र, कर्नाटक, ओरिसा या भागातील लोकं येतात, आता महाराष्ट्रातील लोकं पण येतात. परंतु मी बऱ्याच वेळेला पाहतो की महाराष्ट्रातील लोकांचा इथं कल जास्त नाही आहे, कारण ते फिरायला आलेले असतात. एक चांगली संधी इथे येऊनसुद्धा ते वाया घालवतात, खूप वाईट वाटतं. आणि नाही तिच्या ठिकाणी जाऊन लाखो रुपये खर्च करतात. इथं 1200-1500 रुपयामध्ये जो विधी होऊ शकतो तो इतर ठिकाणी 10,000, 11,000, 25,000पर्यंत खर्च करतात. ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी अवश्य करावा, नसेल त्यांना मी सहकार्य म्हणजे त्यांनी जर मला काही नावं पाठवली तर मी ते गुरुजींना देईल. गुरुजी त्या दिवशी संकल्प करतील, त्यांच्या पद्धतीने त्यांच्या ज्ञानानुसार ते त्या कुटुंबाचा संकल्प करून हा विधी पूर्ण करतील. त्याच्या दुसऱ्या दिवशी शक्य झाल्यास त्यांच्या कुटुंबाचा आपल्या श्रीपाद वल्लभांच्या मंदिरात एक अभिषेक होईल. याच्यासाठी कोणतेही पैसे आकारण्यात येणार नाही. देवाने भरपूर दिलेलं आहे, पण समाजाचं ऋण कोणत्या तरी रूपाने आपल्याला फेडण्याची संधी मिळते. हा मला माझ्या आयुष्यातला फार मोठा आनंद वाटतो, कारण महिन्यातून 2 किंवा 3 वेळेला मी पिठापूरला जातो. सहज जाणं सहज येणं आहे. ज्यांना वर्षभरात केव्हाही आपल्या पूर्वजांच्या मृतात्म्याचं जर काही श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करायचं असेल त्यांनी नावं, नातं आणि गोत्र कळवावं आणि आपला पूर्ण पत्ता कळवावा, म्हणजे कार्यक्रम झाल्यानंतर मला पोहोच देणं शक्य होईल. जर अगदी वाटलं, कारण लोकं अशा कार्याचे पैसे पण जवळ ठेवून घेत नाही, त्यांना काहीतरी द्यावं वाटतं, तर आपल्या इच्छेनुसार दक्षिणा पाठवली तर ती गुरुजींना देण्यात येईल. राहिलेल्या पैशातून अन्नदान, शिधादान, कारण काही गुरुजी जेवत नाही, त्यांना मग तांदूळ, साखर, तेल देता येते. काही गरिबांना सुद्धा हे धान्य देता येईल आणि आपल्याला काहीतरी वेगळं केल्यासारखा आनंद होईल. शेवटी मी सुचवू शकतो, कारण परवा जो पक्ष पंधरवडा झाला त्यात अनेकांनी लाभ घेतला, सगळ्यांना समाधान वाटलं. अनेकांनी कळवलं की आम्हाला फार बरं वाटलं आणि तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे आमचं कार्य करून तुम्ही आम्हाला पोहोच दिली. एवढं करायलाच पाहिजे. आणि आवड असेल तर माणूस सवड काढतो, सवड असेल तर त्याप्रमाणे चांगलं कार्य होतं, कारण आपण आनंदी आहोत. अनेकांच्या मनात भीती असते की पूर्वजांचा आपल्याला काय शापवाणी आहे का, अमुक पत्रिका दाखवायला गेल्यानंतर ते मातृदोष, पितृदोष, अन्य नातेवाईकांचे दोष सांगतात, त्याच्यावर माझा विश्वास नाही. परंतु जर आपण हा विधी केला, तोही मोफत मीच करणार आहे, तर त्यांना आणखी मानसिक समाधान मिळेल. अनेक कार्य ही लोकांच्या मानसिक समाधानासाठी करायचे असतात. देणं घेणं हे आयुष्यभर व्यवहार चालू असतात. पण श्रीपाद श्री वल्लभांनी हे मला सुचवलं, ते मी सगळ्या श्रीपाद भक्तांच्या कानावर घातलेलं आहे. ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी फक्त 3 गोष्टी आणि आपला पत्ता कळवा. पूर्वजांची नावं, गोत्र, तिथी किंवा तारीख आणि पूर्ण नाव पत्ता कार्य झाल्यानंतर त्यांना पोहोचेल. श्रीपाद श्री वल्लभांच्या मंदिरात श्रीपादांना दुसऱ्या दिवशी एक अभिषेक करण्यात येईल आणि त्यांची त्यांना पोच पाठवण्यात येईल. आपण विचार करावा ही नम्र विनंती. नमस्कार. आणि पुढच्या वेळेस मात्र मी अगोदर एक महिना तयारी चालू करणार आहे की त्या कार्यक्रमात, त्या कार्यात अनेकांना सहभागी होता येईल. अगोदर 2 महिनेच मी भाविकांना आवाहन करणार आहे, पण तूर्त आता आपल्याकडे अजून 11 महिने आहेत, तर आपण सहभागी व्हावं अशी अपेक्षा करतो. नमस्कार.